ताई, आज काय सांगता? महायुती हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि आपल्या पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुती आलेली आहे, तर काय म्हणायचं याच्यावरती आपल्याला आणि इथून पुढं आपल्या स्वतःच्या पक्षाचं विजन काय असणार आहे आणि आपलं काय विजन असणार आहे?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचे तीनही आमदार, पिंपरी विधानसभेतून अण्णा बनसोडे, चिंचवड विधानसभेतून शंकरभाऊ जगताप, भोसरी विधानसभा मतदारसंघातून महेशदादा लांडगे हे तीनही आमदार निवडून आलेले आहेत. त्यांना ज्या मतदारांनी मतदान दिलं त्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी सर्व आधी रिपब्लिकन पक्षातर्फे आभार मानते. आणि खरं तर गेली महिनाभर जो प्रचार चालू होता आणि या निवडणुकीमध्ये जी काही कामं महायुती सरकारनं नागरिकांसाठी केलेली आहेत त्याचं एक फळ या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीला मिळालेलं आहे. रस्त्याची कामं असतील, मेट्रोपासून लाडकी बहिणीचं पर्यंत आणि अनेक योजना आहेत ज्या वृद्ध महिलांना असतील आणि विद्यार्थ्यांसाठी असतील, मुलींसाठी असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून महायुतीने एक चांगल्या पद्धतीचं प्रेझेंटेशन केलं होतं आणि हे लोकांना अपील झाल्यामुळं सर्वच लोकांनी मतदान महायुतीला दिलेलं आहे. पुढच्या काळात लोकांची जी उर्वरित कामे आहेत ती महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करू. आठवले साहेब आणि रिपब्लिकन पक्ष हा कायम त्यांच्यासोबत राहील आणि सर्वसामान्यांच्या नागरिकांसाठी बांधील राहील. आम्ही सर्व प्रयत्न करू. पुन्हा एकदा नागरिकांचे मनपूर्वक आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.